स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात माजी नगरसेवक मनोज साळुंखे यांच्या वतीनं महिलांसाठी आयोजित केलेल्या आम्ही भारताचे लोक संविधान अभियान कॅम्प आणि हळदी कुंकू कार्यक्रमाला उत्साही प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमात परिसरातल्या तीनशे ते चारशे महिलांनी सहभाग घेतला. महिलांच्या एकतेचं प्रतीक असलेल्या या उपक्रमात मनोरंजन, माहिती आणि सन्मानाचा सुंदर संगम पाहायला मिळाला. कार्यक्रमाची सुरुवात भारतीय संविधानाच्या महत्त्वावर आधारित आम्ही भारताचे लोक अभियानाद्वारे झाली. या उपक्रमातून विभावरी नकाते, स्नेहल माळी, रुचिता पाटील, दामोदर कोळी यांनी महिलांना संविधानातले मूलभूत अधिकार, कर्तव्य आणि समाजात समानतेचा संदेश देण्यात आला. उपस्थित महिलांना संविधानाच्या महत्त्वाविषयी माहिती देऊन त्यांना प्रजासत्ताक दिनाचं औचित्य पटवून दिलं. यानंतर हळदी कुंकू कार्यक्रम पारंपरिक पद्धतीनं साजरा करण्यात आला. महिलांना हळदी कुंकू लावून त्यांचा सन्मान करण्यात आला. या सोहळ्यात महिलांसाठी विविध मनोरंजक खेळ, स्पर्धा आणि लकी ड्रॉचं आयोजन करण्यात आलं होतं. महिलांनी खेळांमध्ये उत्साहानं सहभाग घेतला आणि आपलं कौशल्य दाखवलं. विजेत्यांना लोले ज्वेलर्सच्या कविता उदय लोले, स्वाती मदन लोले यांच्याकडून तीन भाग्यवान विजेत्यांना चांदीच्या बिचवा गिफ्ट देण्यात आल्या, ज्यामुळं कार्यक्रमात अधिक उत्साह निर्माण झाला. कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण लकी ड्रॉ ठरला, ज्यामध्ये सहभागी महिलांना सरप्राईज गिफ्ट्स देण्यात आली. महिलांच्या चेहऱ्यावर उमटलेले आनंदाचे भाव कार्यक्रमाच्या यशाची साक्ष देत होते. कार्यक्रमादरम्यान मनोज साळुंखे यांनी महिलांना उद्देशून भाषण करताना सांगितलं, महिलांचा सहभाग हा समाजाच्या प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. संविधानाच्या माध्यमातून आपल्याला समानतेचा संदेश मिळतो आणि तो आपल्या प्रत्येक कृतीत दिसला पाहिजे. महिलांसाठी अशा कार्यक्रमांमुळे त्यांच्यात आत्मविश्वास वाढतो आणि त्यांना आपल्या हक्कांबद्दल जागरूक करता येतं. महिलांनीही या कार्यक्रमाबाबत आपल्या भावना व्यक्त केल्या. आम्हाला संविधानाबद्दल नवीन गोष्टी समजल्या आणि खेळ आणि स्पर्धांमुळं आम्ही हा आनंद लुटला. हा कार्यक्रम खूपच प्रेरणादायी आणि आनंददायक होता, असं एका सहभागी महिलेनं सांगितलं. कार्यक्रमाचं यशस्वी आयोजन मनोज साळुंखे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलं. महिलांच्या सहभागामुळे कार्यक्रम उत्साहपूर्ण झाला. साळुंखे यांनी पुढील काळात महिलांसाठी आणखी असेच उपक्रम राबवण्याचा मानस व्यक्त केला. एकूणच आम्ही भारताचे लोक अभियान आणि हळदी कुंकू कार्यक्रम महिलांसाठी प्रेरणादायी आणि आनंददायी ठरला.
या उपक्रमामुळे महिलांना संविधानाची ओळख पटली, तसंच सामाजिक एकतेची भावना वृद्धिंगत झाली. यावेळी माजी नगरसेवक मनोज साळुंखे, विद्या मनोज साळुंखे, स्मिता सातपुते, हरिप्रिया महिला मंडळ अध्यक्षा सौ अरुणा माने वहिनी, जयश्री शिंगारे, विद्या सुतार, नागुताई लोंढे, सुनीता नावंदर, सुनीता शिंदे, प्रिया बागडे, कांचन सुतार, सोनाली टेके यांच्यासह भागातल्या महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.